नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पुण्यातील हडपसर भागात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या भाजपा आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचे चार ते पाच जणांनी अपहरण केले आणि रात्री उशिरा त्यांचा मृतदेह यवत गावात सापडला. या प्रकरणी पुणे पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची कसून चौकशी सुरू केली आहे. अपहरण आणि खून यामागील कारण काय? कोणत्या रंजिशीतून हा कट रचला गेला? या प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. आरोपींच्या इतर साथीदारांबद्दलही माहिती काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या आठ टीम तयार करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू केली असून आमदाराच्या मामाचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराचीही चौकशी केली जात आहे. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार हत्या वैयक्तिक वादातून झाल्याची शक्यता आहे. पोलिसांनी परिवाराच्या सदस्यांना विचारले की कधी आमदाराच्या मामाला जीवघेण्या धमक्या आल्या होत्या का? त्यांना स्वतःच्या जीवाला धोका असल्याची शंका होती का? पोलिसांनी जमीन वाद, खासगी संबंध आणि इतर शक्य कारणांवर तपास सुरू ठेवला आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष गुन्हे शाखेच्या आठ टीम तैनात केल्या आहेत, ज्या खुनाच्या प्रत्येक पैलूचा तपास करत आहेत.
सापडला अशी बातमी येते.
सर, घटनाक्रम काय आहे? मृतदेह सापडलेला, त्यांचा खून झाला अशी माहिती आता समोर आली आहे. काही पोलीस अधिकाऱ्यांनी याला पुष्टी सुद्धा दिली आहे. नेमका हा घटनाक्रम काय आहे सर?
सकाळी साधारण सहाच्या दरम्यान श्री वाघ वॉकिंगला गेले होते, तर एका गाडीतील तीन चार तरुणांनी त्यांना गाडीमध्ये किडनॅप करून घेऊन गेले आणि आत्ताच माहिती मिळते की एक मृतदेह यवतच्या हद्दीमध्ये मिळतोय. याच्याबद्दल योग्य खातरजमा पोलीस करत आहेत.
बर,
सर, ते त्यांचा त्यांचाच मृतदेह याचे आपण काही कन्फर्मेशन करतोय आणि आरोपीचा काही शोध लागलाय का, की कोण गाडी काय?
पोलीस तपास करतायत.
हं.
गुन्हेगारांपर्यंत पोलीस निश्चित पोहोचतील. पोलीस ठाण्याच्या वतीनं किंवा आमच्या वतीनं आम्ही चार टीम्स केलेल्या आहेत. क्राईम ब्रँचच्या सुद्धा सहा टीम्स, असं दहापेक्षा जास्ती टीम आता इन्व्हेस्टिगेशन करतायत. इन्व्हेस्टिगेशनमध्ये लवकरच आरोपी सापडतील असा आम्हाला विश्वास आहे.
चालू आहे का? थांबा.
ओके.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.